Barshi शहरातील परंडा रस्ता वैद वस्ती इथं अल्पवयीन मुलीनं घरात कुणी नसताना लोखंडी अँगलला ओढणीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत बार्शी शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. सोनिया तायप्पा काळे, वयवर्ष एकवीस, राहणार परंडा रोड, वैद वस्ती यांनी पोलिसात माहिती दिली आहे. ही घटना सोमवार दिनांक एक रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान घडली आहे. फिर्यादी सोन्या काळे हे कुटुंबासह तिथे एकत्रित राहण्यास असून त्यांच्या शेजारी त्यांचे चुलते बाबू दुर्गप्पा काळे हे कुटुंबासह राहण्यास आहेत. त्यांची मुलगी मीनाक्षी उर्फ मीना बाळू काळे, वयवर्ष सोळा आठ महिने, हिचे चौथीपर्यंतचं शिक्षण झालंय. सोमवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घरातील सर्व लोक कामानिमित्त बाहेर गेले होते. दुपारी साडेबाराच्या सुमारास सोन्या काळे यांची चुलत आजी नागरबाई दुर्गप्पा काळे ही त्यांच्या घरी आली. तिनं सांगितलं की मीना घरातील लोखंडी अँगलला ओढणीच्या साह्यानं गळफास घेतलाय. सोन्या काळे यांनी घरी जाऊन मीनाला दवाखान्यात उपचाराकरता नेण्याचा प्रयत्न केला, पण कोणतीही हालचाल जाणवत नव्हती, असं फिर्यादीत म्हटलं आहे.